बसमध्ये प्रवाशीच्या सतर्कतेमुळे मोठी चोरी उघड, देवपूर पोलिसांची तत्पर कारवाई, दोन महिला ताब्यात. प्रवासादरम्यान सतर्क राहणे किती महत्त्वाचे आहे याचा प्रत्यय धुळ्यातील एका बस प्रवासामुळे आला. बसमध्ये झालेल्या चोरीच्या घटनेला एक जागरूक प्रवाशाने वेळीच हेरले आणि देवपूर पोलिसांनी तत्पर कारवाई करत दोन महिलांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी देवपूर पोलिसांनी दोन महिलांच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल करून चार लाख नऊ हजार पाचशे रुपयांची रोकड हस्तगत केली आहे. ही घटना नंदुरबार धुळे बसमध्ये घडली होती. सत्तर वर्षीय शिवाजी राजाराम पाटील हे या बसने प्रवास करत असताना सोनगीर येथे दोन महिला बसमध्ये चढल्या. त्यातील एका महिला फिर्यादीच्या शेजारी बसून दुसऱ्या महिलेला चोरीसाठी सज्ज करण्यात आले. प्रवासादरम्यान या महिलांनी फिर्यादीची बॅग उघडून रोख रक्कम लंपास केली. मात्र याच बसमध्ये प्रवास करणाऱ्या मोहित समाधान पाटील यांनी या हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवले होते. चोरी लक्षात येताच त्याने तत्काळ आरडाओरडा केली. बस थांबवली गेली आणि थेट देवपूर पोलीस ठाण्यात आणण्यात आली. महिला पोलिसांनी या दोन्ही महिलांची झडती घेतली असता चोरी केलेली संपूर्ण रक्कम हस्तगत करण्यात आली.
समाधान. मी दोंडाईचा ते धुळे बसने ट्रॅव्हल करत होतो. तर सोनगीरपासून त्या दोन महिला चढल्या आणि ते चढताना मला डाऊट आला त्यांच्यावर. तर मी उभं होतो ब कंड आपलं कंडक्टरच्या बाजूला. तर ते बॅगेमध्ये नाही का हात टाकत होत्या. तर मला वाटलं, संशय आला त्यांच्यावर. मी कंडक्टरला सांगितलं. कंडक्टर म्हणे बघू म्हणे. तर मग त्यांनी पैसे काढले आणि ते मला रेनकॉट झाले. तर मग मी तेव्हाच जागेवर बस थांबवली. मग ते रडायला लागले बाहेर. मग तिथून आम्ही देवपूर ब बस स्टँडला बस थांबवली. तिथं कोणीच आलं नाही. तर मी ड्रायव्हरला बोलून बस देवपूर पोलीस स्टेशनला घेऊन आलो.
या प्रकरणी औरंगाबादच्या पद्मा राहुल शेट्टी आणि अक्षया रजन शेट्टी या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रवाशांच्या सतर्कतेमुळे आणि पोलिसांच्या वेगवान कारवाईमुळे मोठी चोरी उघडकीस आली. या घटनेतून प्रवाशांनी सावधगिरी बाळगणे किती महत्त्वाचे आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.
मी धनंजय पाटील, पी I Deopur. आज सकाळी साडेदहा ते साडेबाराच्या दरम्यान नंदुरबार ते धुळे बसमध्ये एक ज्येष्ठ नागरिक त्यांच्या नातेवाईकांच्या मुलीच्या लग्नाच्या बस्त्याचं साठी म्हणून जवळपास चार लाख दहा हजार इतकी रक्कम बॅगमध्ये घेऊन प्रवास करत होते. दोंडाईच्याहून ते बसले. त्याच बसमध्ये मोहित पाटील नावाचा एक तरुण मुलगा पण होता, अठरा वर्षाचा, धुळ्याचा आहे तो. आणि सोनगीरला ती बस आली असताना त्या बसमध्ये दोन महिला चढल्या, त्यांच्यासोबत लहान बाळं पण होते दोन. आणि त्या काकांना त्या महिलेची दया आली, त्यामुळे त्यांनी तिला बसायला जागा पण करून दिली त्यांच्या शेजारी. तर त्या बसल्यानंतर त्या महिलेने तिचा पदर त्या त्यांच्या बॅगेवर टाकून त्याच्यातून त्यांच्या बॅगेतले पैसे चोरले. आणि ते चोरत असताना त्या मोहित पाटील नावाच्या तरुणाच्या ते लक्षात आलं. त्यांनी लगेच त्या बाबतीत आरडाओरड केला की पैसे काढत आहे, पैसे चोरत आहे म्हणून. त्यामुळे त्या तिच्यासोबतच्या दुसऱ्या महिलेकडे त्यांनी त्या बॅगेतले काही पैसे लंपास केले होते. जवळपास चार लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम त्यांनी चोरली. ती बस तशीच देवपूर पोलीस स्टेशनला आणण्यात आली. देवपूर पोलीस स्टेशनला आणल्यानंतर पुढील चौकशीमध्ये त्या महिलांच्या झडतीमध्ये ते चार लाख दहा हजार रुपये रक्कम मिळाली आणि त्या मोहित पाटील या तरुणाच्या सतर्कतेमुळे त्या ज्येष्ठ नागरिक काकांचे पैसे वाचलेले आहेत आणि ताबडतोब गुन्हा हा निष्पन्न ओपन झालेला आहे. त्याच्यामध्ये त्या दोघं महिला या सराईत गुन्हेगार असल्याचे वाटत आहे. अजूनही त्यांच्यावर गुन्हे दा दाखल असू शकतात, तर त्याबाबत अधिक तपास करणे चालू आहे.